वैद्य नरहरी, तुम्ही आता सांगितलं किंवा पेशंट शारीरिक लेवलवर आहारातून बदल करत होता किंवा आहाराच्या रूपात जाणारा पित्तदोष वाढणारा जो व्या आहे तो कामदुधासारख्या औषधाने नीट होता, पण मानसिक लेवलवर तिची जी सवय आहे त्या ती काही नीट होऊ शकत नव्हती औषधाने. पण जीवसाक्षी नाडीने तुम्ही ते मनातलाही बदल घडून आणलात. मला तर तुमच्या या उदाहरणावरून असं लक्षात येतं की वारीमध्ये पायी चालताना बऱ्याच जणांचे पाय दुखतात, चालू शकत नाहीत, गोळ्या खातात तरी चालू शकत नाहीत. पण काही काही वारकरी असेही सापडतात आहेत, म्हणजे मोस्टली तसेच वारकरी असतात जे पहिल्या दिवसापासून ते चालत निघालेले आहेत, ते शेवटपर्यंत कुठलीही गोळी न खाता, म्हणजे ते शारीरिक लेवलवर ते आजारी नसतात किंवा पाय दुखतच नसतात त्यांचे, पण त्यांची ती जाणीवच नाही घेत. ते मनाने विठ्ठलाशी एवढे कनेक्टेड असतात, भजनात, टाळ वाजवण्यात तेवढे दंग असतात आणि तो आनंद घेण्यात एवढे दंग असतात की त्यांना त्या शारीरिक लेवलच्या वेदनेची जाणीव होत नाही, म्हणून त्यांना ते मेडिसिन गरजेचं पण नसतं. म्हणजे हेच जीवसाक्षी नाडी वाटे या मार्गाला जाण्याचा जो काही प्रकार वैद्य नरहरी करून देतात, मला यात ट्रीटमेंटमध्ये ते स्वरूप दिसतं किंवा इथे भक्तिपंथाला लागलेला हा देवाच्या भक्तीमध्ये तो आपलं मन गुंतवत असताना तेच त्याला एक मेडिसिन म्हणून मार्गदर्शक राहतं, त्यामुळे त्याला फिजिकल द्रव्य म्हणून घ्यायची गरज पडत नाही. तर अशाच प्रकारचं हे औषधं म्हणून जे वैद्य नरहरी सरांनी दिलेलं जीवसाक्षी नाडी वाटे ते द्रव्य काम करतं का नाही याविषयी माझी उत्सुकता आहे आणि ते थोडक्यात तुम्ही सांगा बाबा त्या पद्धतीचं तुमच्या नाडीवाटे कसं काम केलं जातं?
हो, एका मर्यादेपर्यंत इथे मन द्रव्य म्हणून उपयोगात येतं का? हो, नक्की येतं. परंतु ते कसं येतं ते त्यालाही माहिती नाही आहे, त्या रुग्णालाही. फक्त ठीक आहे बुवा एका मर्यादेपर्यंत. जसं आता वैद्यराजांनी प्रश्न विचारला की खरंच ते एखाद्या वेळेस फिजिकली पण फिट आहेत म्हणून त्यांना त्रास होत नाही. काही जणांना थोडासा त्रास होतो, परंतु मेंटली ते भक्तीमध्ये विलीन होतात किंवा त्या नामस्मरणामध्ये जातात आणि ठीक आहे, ओके, होऊन जाते. मग ते शरीराला आज दि दोन तीन दिवसांनी, चार दिवसांनी काही वाटणार नाही आणि ते निघून जातात त्या पद्धतीने, किंवा मेंटली ते प्रिपेअर होतात आणि शरीर पण त्या वेदनेला, संवेदनेला जुळवून घेतं. हा झाला एक रिदम. त्या रिदममध्ये, त्या फ्लोमध्ये ते आहेत. म्हणजे फ्लो विथ the life किंवा फ्लो विथ the म्हणजे जे नदीच्या प्रवाहात, जीवनाच्या त्या प्रवाहामध्ये, त्या अवेअरनेसमध्ये कुणी तुम्ही अनअवेअर असा किंवा अवेअर असा, काही देणे घेणे नाही, ते फ्लोमध्ये फक्त जात आहेत. त्या फ्लोचा प्रभाव, त्या सगळ्या ऑरा अनेक गोष्टी तिथे इफेक्ट करतात. आणि तुमचं मन कितीही अनअवेअर करे किंवा अजा अजागरूक असलं तरी आजूबाजूचे जे काही लोक सत्संगती तुम्हाला घडते, सत्संगती हा, दिस is important, त्याचा पोवारा म्हणजे त्यांचंही सत्व तुमच्यामध्ये मिसळत जातं आणि तुमचं जे काही सत्व आहे ते थोडंसं इंटेन्सिफाय होतं किंवा तुम्ही तेवढे सक्षम नाही आहेत की त्या लोढ्याला, त्या प्रवाहाला विरुद्ध विरोध करू शकाल. तुम्हाला त्या प्रवाहामध्येच जावं लागतं, त्या प्रवाहासोबतच ह्या. ज्यावेळेस तुम्ही प्रवाहासोबत जाता त्यावेळेस तुम्हाला कोणताही कशाचाही त्रास होत नाही. ज्यावेळेस तुम्ही प्रवाहाच्या विरोधात जाता त्यावेळेसच तुम्हाला त्रास होतो. दॅट त्याच्यामुळेच आपण फ्लो विथ the life, म्हणजे जीवन काय आहे, एक प्रवाह आहे आणि नाडी काय आहे, तो प्रवाह आहे, नदीच आहे, जीवनाचा तो प्रवाह आहे. म्हणून तो फ्लो विथ तो इफेक्ट काय आहे, तर तो प्रभावाचा एक मार्ग आहे. आणि नक्कीच इथे मन द्रव्य म्हणून काम करतं, आत्मा द्रव्य म्हणून काम करतं का? हो, नक्कीच काम करतं. पण इथे कन्सेप्ट काय वापरता येईल, म्हणजे तिथे तुम्ही जीवनाच्या प्रवाहाच्या विरोधात नाही आहे, त्या प्रवाहासोबत तुम्ही आणि अनेक सत्संगतींच्या सोबत तुम्ही जाताय, म्हणून ते तुम्हाला फलदायी आणि लाभदायी अनुभव करता येतो.
ओके.